नमस्कार.
नमस्कार.
ही आता बारडीमध्ये पाणी कशासाठी काढले काय?
आता बैल कमीत कमी एक दोन तास बैल नांगराला चाललेत.
हा. दोन तास नांगराला चालले.
हा, मग आता काय करायचं आहे?
हा.
आपण रातभर जर गजी मंडळ खेळायला गेलो किंवा कुठं जर तमाशा बघायला गेलो किंवा शेतीत काय रातसार काम केलं तर साधं माणसानं तोंड जर धुलं, हातपाय धुलं तर माणूस कसा फ्रेश होतो.
हम्म. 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 हा. हम्म.
अशापैकी जर बैलाच्या अंगावर जर पाणी जर टाकलं तर बैल फ्रेश होतो, डबल बैला ताकद गावती.
हम्म. हम्म.
म्हणून ह्यासाठी आपण आता काय करत असतोय, बैलासनी आता उभा करायची.
हम्म. हम्म.
उभा केले ते लिंबाच्या डाळ्यान बैला तोंडावर पाणी मारायचं, अंगावर पाणी मारायचं, पाऊस आल्यासारखं.
हम्म. हम्म. कशा प्रकारे हम्म. कशा प्रकारे मारताय दाखवा बघू जरा.
दाखवणार की लगेच.
हम्म.
गपरे, हे रोजचं आहे का तुझं आजचं आहे का तुला माहिती आहे का नाही? निवांत उभा राहील बापराव.
हा. असं पाणी टाकलं की कसं बाबा माणूस कसा फ्रेश होतो त्या प्रकारे होतं म्हणायचे फ्रेश.
हा, त्या प्रकारे हे बैल फ्रेश होतो, बैलाचा आळूस निघून जातो.
हम्म. हम्म.
माणूस चहा प्यायल्यानंतर माणूस कसा मोकळा होतो, भूक माणसाची टळती.
हम्म. हम्म. हम्म.
तशापैकी बरोबर अगदी की बैलाचा आळूच निघून जातो.
हम्म.
आणि हे नेहमी बैलासनी असा अवताला हे राबिटा बैला ठेवावं लागतो, असं बैलासनी करावं लागतं तवा जमतं.
हम्म.
आणि आमचं कसं असतंय, जसा सिंगल पलटीचा ट्रॅक्टर असतोय त्या पद्धतीचा ह्यो नांगूर असतोय शंभर नंबरी, शंभर नंबरी नांगूर असतोय हा.
हम्म. हम्म. शंभर नंबर आहे. हम्म.
त्यामुळं ही शेती जी अशी पिकते, बोलायचं काम नाही.
हम्म.
हे लोक वर खत घालते ते काय करते ते, आपल्या शेतीला शेण खताशिवाय बाकीचं काय सुद्धा कापून करत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मेहनत मजुरी बैलाची सगळी असते.
हा. हम्म.
ट्रॅक्टर जर फिरला रानाची उभ्यानं वाट लागली म्हणून समजायचं.
हा. हा हा.
आणि बैल जर फिरला तर अगदी की काळ्या जागी झाली म्हणायचं.
हम्म. हा हा.
असा याचा एक नियम आहे शास्त्राचा जुना.
हा.
तर ह्या पद्धतीनं माणसानं असं करावं लागतं.
हम्म.
माणसं काय म्हणते ते शंभर एकर शेती आहे या, पेरलं किती दोन पुस्ती क्विंटल आणि निघालं किती पन्नास किलो.
हा. हा. हा.
कशा बाई निघालं?
तर ते ट्रॅक्टर झाला.
जशी करणी तशी भरणी.
हा हा.
म्हणून या असं जर आपण जर वस्तू सांभाळली, जर मेहनत चांगली जर शेतीची जर केली तर कशासाठी आपल्याला हे शेती साथ देत नाही?
हम्म. हम्म.
बरोबर पीक आलंच पाहिजे या.
हम्म.
म्हशीला जर चांगलं सांभाळलं तर पेंट चालली तर मजबूत देते.
हो हो.
तशा बाकी जर समजा आपण शेतीला जर चांगल्या पद्धतीने जर मेहनत केली
हा.
तर शेती चांगलीच पिकते. आता काय झाली बैल
हम्म. एकदम फ्रेश झाले म्हणा.
एकदम फ्रेश झाली ना, आता बैलासनी वाटायला लागले की दोन दिवस बसल्यासारखं असं आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे आता हे बैल आता चार चार बैल आता नांगराला झोपली, मग ह्याला शिकवण कशी कशी दिलती काय तुम्ही लहानपणापासून?
हो. हे बारकी पिल्ला असतानाच आम्ही आणतो.
हा.
पिल्ला असताना आणायचे, हे शिकवायचे.
हम्म. हा.
दोन असे मोठी बैल पाळायची, त्याच्या संग एक पिलो घालायचं आणि त्याला ह्याचं वळण ठेवायचं, ह्याच्या संग नांगरला झोपायचं, टिपणीला झोपायचं, बळीला झोपायचं.
हा. हा. हम्म. हम्म.
पण तो ह्यानं काकरी सोडली नाही पाहिजे अजिबात, त्याला धडा धडा मारायचं नाही, मुका प्राणी असतो.
हम्म. हा हा. हम्म.
जर आपण जर ह्याला मारलं तर ते जास्त न बिघडल्यावानी करतं, तर हाणायचं नाही त्याला, गोड बोलवून गुंजरून बाबा तसं नाही असं नाही म्हणून असे त्याला शिकवण करायची.
हा. हम्म.
जसं शाळेत मास्तर शिकवतो मुलासनी, किती बी मुलं जर गंड असली घरच्या माणसाचा आई वडिलांचं ऐकत नाही, पण तो मुलं मास्तरचं ऐकते ती.
हम्म. हा.
तशापैकी हे बैलाला आमच्या कसं असतं वळण चांगल्या पद्धतीनं सांभाळणं चांगलं, त्यांना दूध पाजायचं, वैरण घालायची, कणिक चारायची, नेहमी अवताला बैल अशी हाणायची.
हम्म. हा. हम्म. हम्म.
यांना वळण चांगल्या पद्धतीनं आम्ही ठेवलं असते, त्यामुळं आमच्या वळणात राहते ती.
हम्म.
ह्यासाठी आम्ही हे बैलाशिवाय शेती ही करत नाही.
हम्म.
असा या जर शेतीत जर बैल जर फिरला तर महादेव शेतात फिरल्यासारखा या, आणि जर ट्रॅक्टर जर फिरला तर तो राखीच फिरल्यासारखा या.
हा. हम्म. हा हा. हम्म. हम्म.
काय सुद्धा शेतीत काय येणार नाही जाणार नाही या.
हम्म.
तर हे माणसं लागली ती सगळे ट्रॅक्टर न करायला.
हम्म.
आज आपलं रनिंग आहे पन्नास, परंतु माझ्या जी जोडातलं जी गडी आहेत ती सगळं गडी काय काठी टेकते तर कुठं मणक्यात बाद झाले तर ह्या वरल्या मणक्यानं काय कमराच्या मणक्यानं बाद झालेत, परंतु मी अजून आवत हाणतो, त्यामुळं माझं कुठं गुंजभर सुद्धा काय दुखत नाही काय नाही या.
हम्म. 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 हम्म.
जर अशी मेहनत केली तर असा माणूस राहतो, दोन तास कुठेतरी सडकनी पळायचं काय काम नाही.
हम्म.
हे जर काम केलं तर जर घरोघरी माणसानं एक वाघ पाळावाच, दोघात एक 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 पाळायचा आणि दोघांनी शेती दोघांची सारखी करून घ्यायची तरी चालतंय.
हम्म. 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 या हम्म. हे आता पुढची बैल कशी घेतली म्हणजे तुम्ही आता नवीन घेतली का ही पुढची बैल ही दोन?
हे पुढची जोड नवीन आणलेली आहे.
हा, नवीन आणलेले होय.
हा, हे चिंचणीला जाण्यासाठी जोड आणलेली आहे नवीन.
हम्म. म्हणजे ह्यासने आता चावरी बैलाचं वळण लावायला लागलाय म्हणा तुम्ही.
या बैलासनी चावऱ्याचं वळण लावायचं आहे कशासाठी, ही बैल चाललंच पाहिजे आहेत आपल्या अवताला, यासाठी ह्याला हे आता वळण ठेवलेलं आहे.
हा. हा हा. हा.
मोहर झोपायची, पुन्हा आणखी मागं झोपायची, मागे बैल काय कोणी नांगोर घेऊन जात नाही ते, आणि ह्यांना काय जाऊ देत नाही ते.
हम्म. हा. हम्म. हा हा.
ह्यासाठी ही जोडीला ही शिक्षण ट्रेनिंग चालू आहे आता, कोर्स ह्यांचा, आणि ह्यांचा कोर्स आता परत आल्या जमाया, तसं काही नाही.
हम्म. हा हा. हम्म. हम्म.
चिचणीच्या अगोदर आणलेली ती चिचणी करून आल्यावर ना बी काम चालू आहे, चिचणीच्या आधी बी बैलासनी काम चालूच होतं.
हम्म. हम्म. हम्म.
कमीत कमी आम्ही एक पंचवीस एकर रान रा- नांगरलं या सैलवडीत सैलवडीत चिचणीसनं आल्यापासनं आणि चिचणीला जायच्या आधी एक दहा एकर रान नांगरलेला आहे ज्वारीचं.
हम्म. मग चिंचणी. हा. हा. ज्वारीचा दहा एकर रान नांगरून परत एक चिंचणी एक शंभर दीडशे किलोमीटरचा प्रवास येऊन जाऊन झाला म्हणायचे चिंचणीचा.
हो, चिंचणीला बैल गेलेत. होय, आणि नेहमी आम्ही अवताला बैल हाणतो.
हम्म.
अवताला जर बैल हाणले तर वैरण खाते ते, शाबत राहते ते, अजिबात काही तक्रार होत नसत्या.
हम्म. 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 ही बैल आता शर्यतीला पळवता का?
हे बैल शिर्तीला जर पळवायची म्हणलं तर बैल शिर्तीला सुद्धा बैल पळते ती, काय सुद्धा काय अडचण नाही या.
हम्म. हम्म. हा.
आणि नांगराला म्हणलं तरी नांगोर असू द्या, अवताला कुठल्याही कामाला बैल आपले अजिबात आर्गी डर नाही ह्या बैलाचं.
हम्म. हा.
झोपेल तर चल, येईल तसा तो मोहरत चल म्हणणार.
हा. हम्म.
असा या बैलांचं. ही काय नुसती बाबा नांगरला हाणायची, गाडीला नाही झोपायची किंवा नुसती काय जणांची गाडीला हाणते ती आणि त्याला नांगराची माहीत नसत्या, असं काय नाही.
हा. हम्म. हम्म. हम्म.
हे सगळे ऑलरेडी बैल कामाला चालू असते ती.
हम्म. हम्म. आता सध्या बैलासनी चंदी काय खायला आहे काय म्हणजे?
आता ह्या बैलासनी सातो असतो, खपरी पेंड असते.
सातू. हा.
आता दूध काय बैलाचं बंद केलेलं आहे आम्ही.
हा हा.
कशासाठी? बैल बोदाड होते ती म्हणून दूध बंद केलेलं.
हा हा. हम्म.
आता सातो, खपरी पेंड, वली मक्याची वैरण, कडबाळ, घास गावात हे असला माल पुन्हा मकाचा नाही हुरड्याच्या मकाचा मुरघास करून ठेवलेला असतोय ती घालतो.
हम्म. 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 हम्म.
तुम्हाला बैल कशी वाटते ती?
बैल एक नंबर आहे ती. आता उन्हाळा, आता उन्हाळ्यात सीझन चालू आहे, मग आता ह्या उन्हाळ्यात काय काळजी घेता अशी बैलांची तुम्ही वेगळी?
हा होय, वेगळी होय, वेगळे बैल अवताला त्या मापानं हाणायची, झाडाखाली बैल बांधायची आणि नेहमी वली वैरण बैला घालायची उन्हाळ्या दिवसाची.
हम्म. हम्म. हा.
वा पावसाळ्यात वाळले घालायची.
हम्म.
म्हणजे कशासाठी? पावसाळ्यात पाणी पित नाही ती. आता उन्हाळ्या दिवसाचे बैल ह्या टेम्परेचरनं पाणी पिते ती.
हम्म. हम्म.
आणि दुसरी गोष्ट, बैलासनी जर ओला असलं तर बैल शाबूत राहते, नाही तर बैल शाबूत राहत नाही ती.
हम्म. आता काय काय लोक कशी शेड पत्रे शेड मध्ये बैल बांधतात, मग ती बांधली पाहिजे का नाही?
होय, नाही नाही, पत्र्याच्या शेडमध्ये बैलाला काय होतं माहित आहे का?
हा.
शेडमध्ये पावसाळ्यात शेड फायद्याचा, उन्हाळ्या दिवसाचा काय होतं, शेड तापतो, बैलाचं अंग गरम होतं.
हम्म. हम्म. हा.
आणि जर फाटकं जर झाड असलं त्याच्या खाली जर बैल बांधले तर काय होतंय, ते जे जशी एसी चालू केलेले असते चारचाकीमध्ये तशा बाकी त्या जागा जे पर्क्युलेशन होतं, हवा चालते, त्यामुळं बैलाला काय सुद्धा होत नाही.
हम्म. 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 हम्म.
या
हा, म्हणजे आता तुम्ही झाडाखाली पाणी टाकून मग बैल बांधतात त्याला गारवा करून.
बैलाच्या खाली पाणी मारायचं आणि बैल झाडाखाली बांधायची.
हा. हम्म.
एकदम चांगली सावली आहे आमच्या इकडं, करंजाची, लिंबाची सावली, अगदी मंडप दिल्यासारखी.
हम्म. हा, आता तुम्ही म्हणजे लिंबाने अशी रोज किती दिवसात किती वेळा धुता काय बैल अशी लिंबान?
दिवसात नव्हे, सकाळच्या पारी आम्ही झोपली सरासरी सात साडेसातला सातला झोपतो.
हा. हम्म.
एक एकर ना रान नांगारतो एक वाजूस तर, आणि बैल एक दोन तीन बाऱ्या अशी लिंबाच्या ढाळ्यानं बैल फ्रेश करायची, बैल जाळूस निघून जातो.
हम्म. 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 हा. हम्म.
आणि पुन्हा अवतासनं सोडले का अगदी बैल पळून जाऊन वैरण खाणार, पाणी पिणार, बैलला आळूस येत नाही.
हम्म.
आणि त्याच्यावर उद्या सकाळच बैल झोपायची.
उद्या सकाळी तवर विश्रा हा, तवर विश्रांतीवरच बैल.
हां, पुन्हा बैल झोपायची नाही ती. बैलासनी विश्रांती भरपूर भेटली, बैल उद्याला उशारकीत बैल चालते ती.
हा. हम्म.
असं आहे हे काय उगाच ओसाच्या बैलावाने सकाळची बी झोपायची, पुन्हा दुपारी बी झोपायची, त्या बैलाचा हाल करायचा मुख्य चित्राबाचा असं आम्ही करत नाही या.
हम्म. आता काय काय माणसं का आज एकर नांगर तर उद्या दीड एकर नांगर, मग ती नांगरलेली पद्धत चांगली आहे का चुकीची आहे ती पद्धत?
हां, ती चुकीची आहे या.
हा.
हे पावसाळ्याच्या दिवसात तुम्ही दोन एकर नांगरा, परंतु आता उन्हाळ्या दिवसाचं एक एकर रान दिवसात चार बैलांनी नांगरलं ह्या शंभर नंबरी नांगरानं.
हा. हा. हम्म. हम्म.
ही काय नांगर बारका नाही, सिंगल पलटी हिंदुस्तान ट्रॅक्टरची कसा मोठा नांगोर असतो या, तशी सिंगल पलटीसारखा हे शंभर नंबरी नांगोर आहे, हे तेवढा घुसून जातोय.
हम्म. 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 हा.
ट्रॅक्टर पक्षी जादा लागतो हे नांगोर, आणि याचा रानात तोडवा सुद्धा अजिबात काय होणार नाही या.
हा. हा. हम्म.
काशा बिशाई हराळी जी आहे सगळी मरून जाते.
हम्म. हम्म.
ट्रॅक्टरवाले काय करते रे, गर पाडते ते ते ढामशातनं त्यातनं हराळी राहते, हे सुटसुटीत होते, त्यामुळं हराळी सुद्धा घ्या रानामध्ये राहत नाही या.
हम्म. हम्म. हा.
असा या.
हम्म. आता हे मागची बैल आता काय विकता तुम्ही का आता म्हातारे झाल्यावर घरीच ठेवताय काय?
नाही नाही, अजून बैल कमीत कमी एक चार वर्षी बैल मागली काही नाही ती.
हम्म. ती किती वर्षाची बैल आहेत काय मागची?
मागली बैल आहे ती आता एक चार वर्षाची.
हम्म. चार वर्षाची म्हणजे अजून एक म्हणजे आठ वर्ष मी एक बैल पाळता म्हणा.
हा होय, चांगली धंद्याला चालते तोपर्यंत चांगलीच बैल हाणायची आणि असली कोण पुन्हा कसली घ्यायची ती.
हम्म. हम्म.
ही बैल एकदा चांगलं ना निबार अवताला खसून निघालं का पुन्हा मागली बदलायची, पुन्हा नवीन ह्यांच्या संग तयार करायची, नवीन खोंड अगदी आदत खोंड घ्यायची, अवताला जर अवसानात आहे तोपर्यंत शिकवायची, मोठी झाली का ऐकत नाही ती.
हा. हम्म. हम्म. नवीन म्हणजे खोंडच तयार करता म्हणा. हम्म. हम्म. हम्म.
बारीक
आदत आदत खोंड तुम्ही कितीपर्यंत घेता काय म्हणजे आता घरी शिकवायचं म्हणल्यावर?
घरी शिकवायचं म्हटलं तर वे कमीत कमी आम्ही चाळीस पंचेचाळीस हजारापतूर एक एक खोंड घेतो.
हं. एक एक खोंड.
हां, आणि तसा जर आपल्या मनाजोगा जर बैल जर लागला तरी आम्ही पन्नास साठ हजारापतूर सत्तर हजारापतूर सुद्धा घेतो.
हम्म. हम्म, बैल वे.
हो, ती खोंड.
हा, खोंड.
हां, तसा जातीचा असला तर उद्या आपल्यापासून डबली काय जर असला तरी सुद्धा की आपण त्याला पैसे भरपूर देतो, सत्तर हजारापतूर देतो.
हम्म. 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 तुम्ही म्हणजे अशी व्यापारला आणि करता का तसलं काय नाही?
नाही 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 नाही, व्यापार लाईन नाही, हे घ्यायची अवताला हाणायची, जर खोटा लागला तरी काय जा, आणि जर अवताला जर सळा लागला तर सहजासहजी कमीत कमी पाच वर्षी बैल आम्ही ऐकत नाही.
हा. हम्म. हम्म. हम्म.
हा असा बैल शेतीला हाणायचा.
हाय असं शेतीला हाणून.
हा, आणि हे हाणूनच पुन्हा ऐकायचा, त्याचं भांडवल बी जोर द्यायचं नाही, पुन्हा त्याचं जेवढं काय दिलेत पैसे तेवढं तर आलं पाहिजे.
हम्म. हम्म.
तर अशा पद्धतीने आम्ही बैल विकतो.
हम्म. हम्म. हम्म.
आणि खटकाला बैल देत नाही, पाळीवानला बैल देतो.
पाळीवानला देता.
हां, भले त्यानं पाच हजार रुपये मधलाच आपल्या कमी आलं तर चालते, बरं आपल्या वसनं चांगल्या जाग्याला बैल जावा, खटका पैसे जर गेला तर त्याचा सराफ आहे आपल्याला.
चांगल्या जाग्याला. हम्म.
लगा एवढ्या दिवस येणं मला राबवून घेतलं पुन्हा मला
हा. बरं आता बैलाच्या नक्क्यांची काय काळजी घेता काय उन्हाळ्यात अशी?
बैलांच्या नक्याची वय ते पत्रीवाल्या कोणा नक्या बिक्या अगदी करून पद्धतशीर चांबार कशी चप्पल बांधतो तशापैकी नक्या व्यवस्थित बैलाच्या करून घेतलेल्या असते त्या.
हा. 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 हम्म.
की अशा तशा नक्या नक्या पसरू द्यायच्या नाही त्या, बैला पाहिजे का पत्री पडू द्यायची नाही या, पत्री पडली का बैल घायला येते ती.
हा. हम्म. हम्म.
काय काय माणसं काय करते ती चिचणीस आलं का पत्रे काढते बरं, आम्ही कवाच पत्री बैलाची पडू देत नाही, पडली का लगी मारतो.
हम्म. हम्म.
कारण कारण कमीत कमी बैलासनी एक चार ते पाच किलोमीटर रोजचा बैलगाडीचा रनिंग असतं या, वैरण आणायला ऐके का तिकडे कशाला बी, त्यामुळं बैला डांबरी पत्री लागते.
हम्म. हम्म. रनिंग. हम्म. हम्म.
पत्री म्हणजे कसं आहे, जसं पायात माणसाच्या चप्पल आहे अशी ही चप्पल आहे त्यांची.
हम्म. म्हणजे बैला चप्पलच म्हणाय.
हा, आणि जर आपण चाललो पायात जर आपल्या चप्पल नसली तर खाली चापचत जातो या, काटा मुडतोय काय होतोय सळ एखादा घुसल म्हणून, आणि चप्पल असल्यावर ना सरळ जातो.
हा. हो हो जातोच. हम्म. आपण सरळ जातो चालत.
तशापैकी ह्यांना सरळ जाण्यासाठी आहे.
हम्म.
एका बैला कमीत कमी आता सातशे रुपये खर्च या त्या पत्रीचा, लवार सातशे रुपये घेते जोडीला, नाही, नाही, चौदाशे रुपये घेतय.
हम्म. आता हम्म. आता किती दिवसांना तुम्ही पत्रे काय कशी बदलता म्हणजे?
ह्याला पत्रे, ह्या बैलाची एक जर पत्री पडली, एक दोन पत्री पडली का लगेच पत्र्या काढायच्या आणि दुसऱ्या मारायच्या.
हा हम्म. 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 बरं, आता ह्या बैल ही खोंड तुम्ही कितीला घेतलीत का ही आदत खोंड?
हे आड्याला खोंडा एक लाख रुपयाचा घेतलेला
एक लाख म्हणजे पूर्ण जातीवंत आहे म्हणायचं.
आहे. प्युअर खिलार जातीवंत आहे म्हणून ही घेतलेला आहे.
हम्म. आणि ही ही आली का ही पलीकडचा आहे?
अं, पलीकडला आहे ते सत्तर हजाराचा आहे.
सत्तर हजाराचा.
हा.
म्हणजे दोन्ही तर सेम दिसते, मग एवढं एवढं ह्याला कसं काय पैसे दिले ह्याला?
इतकं म्हणजे त्या- तिची जात वेगळी लागली, हिची जात वेगळी लागली. ती गुराव सोडायचं म्हटलं तर बैल चालतो या.
हम्म, म्हणजे हम्म.
म्हणजे ती ह्याच्यापेक्षा बी अवताला बैल चांगला आहे, कडक आहे, परंतु इकायला बैल त्याचं मार्केट जड जातंय ना.
हम्म. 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 म्हणजे ही पूर्ण वळू टाईपच बैल आहे म्हणायचं.
हा, ही वळू टाईप आहे म्हणून जे एवढं पैसे गेले आहे याला.
हा, म्हणजे तुम्ही गायींवर नी बैल आता सोडता का तसलं नाही काय?
अं, गुराव बी सोडतो की.
हम्म.
गुराव सोडतो. बरं, आम्ही पहिल्यापासून आम्हाला वळूचा सुद्धा नाद आहे.
हम्म.
वळू बैल आहे आमच्याकडे.
हम्म.
हाय ते. बरं, आम्ही काय करतो, फक्त ते लंपीचा रोग आलता का त्यावेळेस आम्ही गुराव बैल सोडायची बंद केली.
हम्म. हम्म. हा हा हा.
कोणाची जर गुरं आली तरी अजिबात गुराव बैल सोडत नव्हतो. का सोडत नव्हतो?
हम्म.
जर गाईला लंपी आलेला जर असला तर आपल्या बैला लंपी येईल म्हणून आपण गोट्यात कवा बैलच बाहेर काढत नव्हतो.
हम्म. हा हा.
इथं जवळ आसपास कोणाची गुरं येऊ देणार नाही किंवा काय नाही ना.
हम्म.
आपली वस्ती असताना एक सात किलोमीटर गावाच्या अंतर येणार या.
हम्म. हम्म.
त्यामुळं कोण येणार नाही आणि माणूस सुद्धा आपल्यापाशी भेटणार नाही या.
हम्म.
कामाकारणानंच येणार.
हम्म.
आणि त्यावेळेला आम्ही काय केलं तर कोरोनावानी अजिबात कोणी आमच्यापाशी संपर्काला यायचं सुद्धा नाही या.
हम्म. हम्म.
आम्ही बी कोणापाशी जाणार नाही, कोणाला येऊ बी देत नव्हतो.
हम्म.
झालंय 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 या.
हम्म.
त्यामुळे हे सांभाळावं लागते, अशी दक्षता घ्यायला लागते जत्राबाई तवा जमतं या.
हम्म. आता हे मागची बैल कितीला खरेदी केली होती तुम्ही? आता मागच्या आता एक चार पाच वर्षात खरेदी केली होती म्हणताय, मग कितीला केली ती काय ती खरेदी?
हे मागली बैल होय, मागली जोडी घेतलेली आहे बघा, तुम्हाला सांगतो हे अं, खाल्ले गेला नव्वद हजाराचा खोंड असतानाच घेतलेला आहे.
हा. हम्म. हम्म.
ते प- वरली गेला या ऐंशी हजाराचा.
ऐंशी हजाराचा.
हा.
हम्म. म्हणजे सगळी बैल तुम्ही महागातलीच घेताय म्हणायचं खरेदी कर.
ए बैल कवा पण सोनं घेतल्यासारखं बैल कसा घेत नाही या.
हम्म.
उद्या आपल्यापासून नाही ऐकताना सुद्धा की बैल ऐकला पाहिजे.
हम्म.
ह्या बैलाची किंमत सुद्धा चांगल्या तरत नव्हती.
म्हणजे आता ही बैल पाऊंडाव पळते ती का ती धुडकीवर पळते तसं काय?
बैलांना फुल पावंड बी आहे आणि फुल दोडकी बी आहे, फुल झाप बी आहे.
हम्म.
बैलाच्या तीन राशी आहे त्या.
हम्म.
जसं आपण चल म्हणेल तशी बैल चालणार आहे ती.
हम्म. आणि तुमची शिकवण पण त्या प्रकारे असेल त्यासनी.
आमची शिकवण पण त्या प्रकारची असते या.
हम्म.
लय धडा धडा मारामारी असं तसं नसतं या.
हम्म.
तेवढ्या तेवढं झालं नाही, एकदा हाणलं का त्याला कळलं पाहिजे आहे.
हम्म. हम्म.
दिवसात ना एक दोन रट्ट जर बैला दिलं तर त्यानं सुगल सरपणा म्हटलं नाही पाहिजे गायला, आता आपल्याला हाणायला लागेल की मालक काय नाही काय करील, नीट जागदी की जाणार.
हम्म. हम्म.
पोरगा कसा बारावी फास होतो असा बैल फासच झाला पाहिजे आपल्याला.
हम्म.
असा या.
हा, म्हणजे कसं शिक्षक कसा बाबा की आपल्या लहान मुलाला कसं जसं लहान असतं मुलं पहिली दुसरीच असतं.
त्या मुलाला जसं मास्तर वळण लावतो शिक्षक, तशापैकी आपण यांना वळणच लावलेलं असतं या.
हम्म. हा, म्हणजे कसं पहिली दुसरीतनं कसं आप- तुम्ही बारकी खोंड घेता की जसं ते पहिली तर शाळा आहे अशी म्हणून घेता आणि त्याला कसं दहावीपर्यंत चांगलं वळण लावता, तसं ते असं वर्ष दीड वर्ष तर चांगलं वळण लावता म्हणा तुम्ही.
होय. हा. होय. त्यांना चांगलं वळण म्हणजे ह्याच्यात परफेक्ट झाला पाहिजे, ही मास्तरच झाला पाहिजे या पोरगा, अशा पद्धतीने असतंय.
हम्म. हा.
मग ह्यात बी कसं असतंय, एखादा दहा पोरामध्ये चार पोरं मास्तर होती ती, सगळी मास्तर होत नाही ती.
हा. हम्म. हम्म. हम्म.
तशापैकी आम्हाला बी ह्याच्यात एखादं खोटाड नटाड लागतंय की ते आम्ही बदलून टाकतो.
हम्म. हम्म.
चांगला लागला तर ठेवायचा, नाहीतर तोटा नाही तर फायदा हो आम्ही विकून बी टाकतो.
हम्म. हम्म. बरं, आता तुम्ही ह्या नवीन पिढीसने काय सांगचाला की असं?
आता ह्या नवीन पिढीने सुद्धा की हे बैलाचा धंदा, हे गुराचा मसराचा हे धंदा केला पाहिजे आहे.
हा. हम्म.
आणि जर या माणसाने जर आता खिशात हात घालून पेंटत सडकर उभा राहते ते, त्यामुळे शेती पिकायची बंद झाल्या, काय सुद्धा राहिलेलं नाही.
हम्म.
कर्जबाजारी होऊन जमिनी इकून लागली ती खायला, आबाजानी जमिनी ठेवले द्या, परंतु हे नातू लागले तर इकून खायला लाग.
हम्म. हम्म.
तर आम्ही काय केलेलं आहे, अजून एक गुंठा सुद्धा जमीन आमच्या आज्यापासून आम्ही हलवली नाही, आमच्या वडिलांना हलवली नाही, आम्ही हलवली नाही.
हम्म. हम्म.
अशी ह्या पुढल्या पि पिढीने सुद्धा की हा ही जमीन ठेवावी आणि बैल सांभाळावी.
हम्म.
समजा की एका घरी दोन बैल खपत नाही ते, तर दोन घरी एक एक बैल जर ठेवला तरी सुद्धा चालतो.
हम्म. हा. हम्म.
म्हणजे सगळ्या पैसे काय पावरती वगैरे नसत्या, नसली तरी सुद्धा की एक एक जर बैल ठेवला, तुम्ही एक आणि मी एक ठेवला तर दोन बैल अवताला अशी हाटली तरी चालते, असा या.
हा. हम्म, चालतंयच की.
तर ह्या पद्धतीने शेती करावं लागत्या आणि माणसानं जगावं लागतं या.
हम्म. हा.
आणि माणसाला कुठला त्रास सुद्धा होत नाही, कुठलं गुडघेदुखी नाही, कुठं सांधवत नाही, कुठलं काही बीपी सुद्धा नाही माणसाला होत.
हम्म.
माणूस भाजून निघतो, शेती मेहनत चांगली करतो, त्यामुळे त्याला काहीच होत नाही या.
हम्म. हम्म, बरं चालतंय दादा, धन्यवाद आम्हाला एवढी पूर्व पूर्वी तुम्ही माहिती दिल्याबद्दल, एवढी वेळ काढून.
हो.
हम्म, अशीच आम्हाला पुढच्या अनेक व्हिडिओमध्ये जावा माहिती.
हो, देऊया की, तुम्हाला काय पाहिजे ते आपण माहिती देणार की.
अं, तुमच्याकडे काय शॉन पण आहेत वाटतं असे डॉग?
होय, सगळं सगळं.
हां.